नमस्कार मित्रांनो, तर जिल्हा परिषदेच्या काही जिल्ह्यांच्या परीक्षा पुढे ढकललेल्या आहेत आचारसंहितेमुळं. तर या ठिकाणी आपण बघायचं की तुमच्या जिल्ह्याच्या परीक्षेच्या तारखेमध्ये काही बदल झालेला आहे का. सोबतच आपण आरोग्य विभागाची जर तयारी करत असाल तर 183 टेस्ट फक्त 96 रुपयामध्ये तुम्हाला भेटून जातील आणि ग्रामसेवकची जर तयारी करत असाल फक्त 97 रुपयामध्ये 178 टेस्ट तुम्हाला भेटतील. शेवटच्या दिवसामध्ये आपण प्रॅक्टिस करण्यासाठी नक्की याचा वापर करू शकता. आणि ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल तर यासाठी जर तुम्हाला एकदम टू the point जर या ठिकाणी सिलेबस पाहिजे असेल टेक्निकलचा, नॉन टेक्निकलचा दोन्ही पण, तर या ठिकाणी तुम्हाला फक्त मित्रांनो या ठिकाणी टेस्ट आणि ई बुक हे PDF स्वरूपामध्ये 150 रुपयाला दोन्ही पण भेटून जाईल. यामध्ये टू the point सर्व जो पण सिलेबस दिलेला आहे मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला हे सिलेबस देणार जाणार आहे. फक्त 150 रुपयामध्ये टेस्ट पण तुम्हाला भेटतील, सोबतच त्या ठिकाणी हे जे काही टू the point notes आहेत त्या पण तुम्हाला दिल्या जातील. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे, हे वर्ष जे आहे ते मित्रांनो रेल्वे भरतीचं वर्ष आहे. त्यामुळे जर तुम्हाला रेल्वेची तयारी करायची असेल तर नक्की मित्रांनो आपली ऑल इन वन सरळ सेवा आणि रेल्वे भरती, म्हणजे या सरळ सेवेच्या जरी कोणत्या भरती एक वर्षापर्यंत आल्या त्याचं पण तुम्हाला यामध्ये भेटेल. रेल्वे भरतीचं तर मित्रांनो सर्व टू the point या ठिकाणी जे आपण 523 दिले जातात. आणि जर तुम्हाला रेल्वे भरतीबद्दल काय माहिती नसेल की माझं 10वी झालं, 12वी झालं, ग्रॅज्युएशन झालं, वय किती आहे, मी कोणत्या परीक्षा देऊ शकतो, तर बिंदास तुम्ही या नंबरला काय करू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. 7248930176 तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन सुद्धा केलं जाईल. आणि हे रेल्वेचे मागील 10 वर्षाचं या ठिकाणी मित्रांनो आपण ॲनालिसिस करून हे 523 पॉईंट केलेलं आहे. याच्या बाहेर आपल्याला काहीसुद्धा करायची गरज पडणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला यामध्ये देतो. मॅथ, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र हे सर्व या ठिकाणी घटक आपण इन्क्लूड केलेले आहेत. हे 523 पॉईंट आपल्याला मागील 10 वर्षाचा अभ्यास करून एवढेच आपल्याला करायचे आहेत. रेल्वेने हे वर्षभराचं कॅलेंडर डिक्लेअर केलेलं आहे जानेवारी ते डिसेंबरपर्यंत. आता जुलै ते सप्टेंबरच्या एक्झाम या ठिकाणी NTPCचे येणार आहेत मित्रांनो. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी लेवल 4, 5, 6 म्हणजे स्टेशन मास्टरसारखे चांगले जॉब आहेत आणि लेवल 2, 3 म्हणजे या ठिकाणी ज्यांचं 12वी झालेलं आहे त्यांच्यासाठी TC सारखे चांगले जॉब आहेत. ऑक्टोबर डिसेंबरमध्ये ज्यांचं 10वी झालेलं आहे त्यांच्यासाठी रेल्वे ग्रुप डीसाठी चांगलं जॉब आहेत. यापूर्वीचे जॉब ऑलरेडी आलेले आहेत, विद्यार्थ्यांनी याचे फॉर्म वगैरे सुद्धा भरलेले आहेत. 9000 ALPच्या जागा आल्या, टेक्निशियनच्या 5000 जागा आलेल्या होत्या. तर सांगणं एवढंच आहे की रेल्वे भरतीची मेगा भरती ह्या वर्षी भरपूर प्रचंड मोठ्या प्रमाणात येत आहे, तर आपण तयारीमध्ये राहा. अगोदर बघूया की कोणकोणत्या जिल्ह्यांच्या परीक्षा पुढे गेलेल्या आहेत ते आपण बघूया. जसं की 21 जिल्हा परिषदेच्या या ठिकाणी नॉन पेसाच्या परीक्षा डिक्लेअर झालेल्या होत्या. आता त्यापैकी जसं की 21 जिल्हा परिषदेचे जे आहेत त्याच्या तर होणारच आहेत, परंतु यामध्ये 3 जिल्हे जे आहेत, 21 पैकी 3 जिल्हे जे आहेत कोणकोणत्या मित्रांनो, तर रायगड एक जिल्हा आहे, रत्नागिरी एक जिल्हा आहे आणि सिंधुदुर्ग एक जिल्हा आहे. तर या जिल्हा परिषदेच्या परीक्षा काय झालेल्या आहे, तर या ठिकाणी कोकण विभाग पदवीधर विधान परिषदेची निवडणूक होत आहे, त्यामुळे या ठिकाणी आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळं रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यांच्या ज्या झेडपीच्या परीक्षा आहेत तर त्यांचे जे काय वेळापत्रक डिक्लेअर झालेलं होतं तर ते आता वेळापत्रक मित्रांनो पुढं ढकलण्यात आलेलं आहे. ओके, तर आता हे उरलेलं, आता 21 पैकी ज्या उरलेल्या मित्रांनो 18 राहिलेल्या आहेत, त्या 3 सोडून ज्या 18 राहिलेल्या आहेत नॉन पेसामधले, ओके, कशाच्या मित्रांनो नॉन पेसामधील, तर यांच्या परीक्षा निश्चित वेळापत्रकानुसार होतील. म्हणजे कधी, तर या दिलेल्या तारखेला आता बघा, बाकीचे जे पेसामधलं आहे त्यांचा तर अजून तर प्रॉब्लेम चालूच आहे मित्रांनो. पेसामधलं कुठंही या ठिकाणी अजून तरी त्याचा निकाल लागलेला नाही. त्यामुळं अहमदनगर जिल्हा परिषदेने ऑलरेडी सांगितलेलं आहे की बाबा हे आपलं जे काही जिल्हा आहे ते पेसा क्षेत्रामध्ये येत असल्यामुळं आम्ही नंतर याचे वेळापत्रक प्रसिद्ध करू. तर हे पेसावालेचे तर अजून काही निकाल लागला नाही, पण नॉन पेसा जे आहेत मित्रांनो, हे मी 3 जिल्हे जे आता सांगितले ते सोडून बाकीचे जे यामधले 18 जिल्हे आहेत, ठीक आहे, तर त्या 18 जिल्ह्यातल्या 10 तारखेपासून या ठिकाणी परीक्षा सुरू होत आहेत. 10 तारीख ते 21 तारखेपर्यंत या परीक्षा आहेत. याचा वाटलं तर स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या किंवा याच्यावरती पण आपण अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे. 10, 11, 12 तारखेला या ठिकाणी आरोग्य विभागाच्या परीक्षा आहेत. त्यानंतर 13, 14, 15 याला सुद्धा मित्रांनो या ठिकाणी हेल्थ वर्कर मेल याच्या फवारणी कर्मचारीच्या हंगामी फवारणी कर्मचारीच्या ठिकाणी आहेत. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं आरोग्य सेविकाच्या 16 जूनला आहेत आणि या ठिकाणी ग्रामसेवकच्या 16, 18, 19, 20 आणि 21 जूनला या ठिकाणी एक्झाम होणार आहेत. तर हे आहे तसं आहे. फक्त यामधील जे विद्यार्थी रायगडमध्ये भरलेला आहे, रत्नागिरीमध्ये भरलेला आहे आणि सिंधुदुर्ग यांच्या परीक्षा फक्त काय झालेल्या आहेत आता त्या वेळापत्रकानुसार होणार नाहीत, त्यांचं वेळापत्रक नंतर जाहीर केलं जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. कधी तर या ठिकाणी निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर या परीक्षा घेण्यात येतील असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर बघूया त्याचे अपडेट आले की मी तुम्हाला कळवेलच. तोपर्यंत आपला अभ्यास अगदी जोरासोरामध्ये चालू राहू द्या. शेवटच्या दिवसामध्ये टेस्ट सोडून आपण आपला सरावसुद्धा मित्रांनो एकदम टू the point करू शकता. ग्रामसेवक, आरोग्यसेवक, अंगणवाडी सुपरवायझर या सर्वांसाठी टेस्ट अगदी माफक फीमध्ये उपलब्ध आहेत. आणि ही जी ऑल इन वन बॅच जर आपण जॉईन केलं तर आपल्याला एक्स्ट्रा एक्झामकडून काहीसुद्धा घ्यायची आवश्यकता पडणार नाही. सरळ सेवा आणि रेल्वेचं परिपूर्ण या ठिकाणी live class, recorded class, test, notes हे सर्व तुम्हाला यामध्ये दिलं जाणार आहे. 1 वर्ष VALIDITY आहे, तर नक्की तुम्ही याचा लाभ घ्या. रेल्वेचंही वर्ष आहे, तर रेल्वेची परीक्षा मराठीतून होत असते, त्यामुळं नक्की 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 आपण अभ्यास तर करतच आहोत, पण रेल्वेमध्ये जी ऑपॉर्च्युनिटी आहे त्यासुद्धा संधीचा आपण सोनं नक्की करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते सुद्धा नक्की जॉईन करा, म्हणजे तिथं सर्व PDF तुम्हाला भेटत राहतात. धन्यवाद.